नळेगावच्या बाजारामध्ये अस्सल पंढरपुरी गवराळू म्हैस आली आहे. तिकडे सोलापूर गड्डा यात्रेमध्ये तुम्हाला या म्हशी बघायला मिळतात. तर आज नळेगावमध्ये पण आले आहे बघा. दिसायला कशी आहे बघा.
शिंग ही आहे तिचे.
अस्सल पंढरपुरी गवराळू म्हणते तिला. सोलापूर गड्डा यात्रेमध्ये तुम्ही भेटला असाल अशा म्हशी. आपल्या चॅनलवर पण आपण दाखवलं होतं. तर ही म्हैस नळेगावच्या बाजारात पण आली आहे. कास बीस बघून घ्या. या म्हशीवाची ओळख काय असते माहिती आहे का तुम्हाला? ही मालकाच्या पाठीमागे दावा न बांधता येते, इशाऱ्यावर चालते ही म्हैस. गाडीच्या मागं मागं पळायला बऱ्याच काही खूप येत आहे या म्हशीमध्ये. तर अशी ही गौराळ म्हैस किती सांगायला भाई?
तिचे 85 सांगायला.
85,000. दुधाला कसे?
दुधाला चांगली.
टायमाला किती ते?
टायमाला तीन तीन दर, चार चार आहे, आपण तीन तीन धरून देऊ.
3-3. गाब आहे का?
गाभा नाही, अजून 8 दिवस घेते.
गाब नाही. अजून 8 दिवस घेते आहे का? नाव नंबर सांगा तुमचं.
नाव हे कलीम कुरेशी दावण आहे, कलीम व्यापारी. ही 9960404986.
तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करून घ्या. नळेगावच्या बाजारामधली ही म्हैस आहे. प्युअर गौराळू पंढरपुरी म्हैस आहे.
आहे का?
म्हशी मोठी आहेत. मित्रांनो, नळेगावच्या बाजारामध्ये टॉपच्या म्हशी आहेत मोठ्या. म्हैस बघा कशी आहे, एकदम मोठी म्हैस आहे. कासाला बिसाला बघा कशी आहे. मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. हा.
दे जा, काहीच म्हणू रुपया लागत नाही. जा जा तू, जा तू.
या म्हशीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
जाऊ द्या, काय बोलत बसणार दादा.
काय नाही, एक रुपया लागत नाही. तू शपथ, तुझ्या गळ्या शपथ लागत
लाईव्ह सौदा चालू आहे.
नाही. दिली काय करायचं कर जा. नाही लागत नाही, लागत नाही, लागणार.
लागणार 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 दादा. म्हैस बी तशी म्हैस पण
आता माणसाने किंमत होऊ जाऊ बघ, होत असता घाटा एखादी तरी.
दादा इमानदार नाही, लक्ष्मी शपथ आपल्या पदरात नाही.
जाय तू, दे दे तू, दे तू, काहीच करू नको, उगा मोडू नको बघ.
तुम्हाला आवडली नाही, नाही आवडली राहू दे तुम्हाला सांगतो. नाही दादा, जनावर बेदर तुम्ही उगं बोलून उपयोग नाही हो तुम्हाला. तुम्हाला खटखट लागणार गेल्यावर तुम्हाला सांगतो द्यायला जाऊ दे.
लागा नाही रे,
आता काय आपण तरी काय करा.
जा जा. एक 15 500 द्यायला लावतो, जा आता काय करू नको. 500 मी भरीन त्यांचे परतपूरच्या माणसे. जा दे फुट दे फोडा, काहीच म्हणू नको आता.
तुम्हाला आवडलं तर न्या, नाही आवडलं तर राहू दे तुम्हाला सांगतो भैया. मी काय म्हणालो म्हणू भाऊ, एवढं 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 बोलून नाही
एक रुपया म्हणू नको रे भाऊ, तू म्हणू नको, उपयोग नाही म्हणून. हा जा तू, जा तू, दे मोकळ्या मना दे, नाही काय म्हणू दे,
नाही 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 दे ना दादा, काय आपल्या पदरात नाही बोलून एवढं
दे रे भाऊ, काय नाही बळ मोठ बांधून उपयोगाची नाही. जा मी द्यालो, काय म्हणू नको, जा जा.
जाऊ द्या तुम्हाला.
मी कुठेही माणसं चांगली देवाला काय म्हणू, फोडा अण्णा, फोडा त्याला काय म्हणते म्हणजे डोळे
तुम्ही द्याला तुम्ही द्याला नेता म्हणलं, नेता म्हणलं न्या. नाही नाही नाही, लय फरक आहे बंडू भाऊ, लय फरक आहे एवढं. जाऊ द्या तुम्हाला सांग समजा बोलू द्या. 25ला तुम्हाला आवडत असेल तर न्या, नाही तर मग तुमच्या बयाना तुमच्या घेऊन 25ला.
25ला देतो तुम्हाला. दुसऱ्याला भाव दिलाय बंधू भाऊ, आपल्याही पदरात नाही.
दे रे भाऊ.
अहो 1500 मला मया पोटाला वरणा गेल्या तुम्हाला काय उपयोग काय मला नेऊन देऊ?
दे 15,500 द्यायला लावतो मी चोरून बोलत नाही मला कधी जातो दे रे.
बोलून उपयोग नाही भाऊ, बोलून उपयोग नाही मला सांगा एवढं.
500 वाढ देत रे.
तुम्ही आता ती आम्ही 11चीच होती आमची.
हो, जाऊ दे का
25 म्हणलं 21 नाही याला का?
काहीच नाही लागत रे.
धरा नाही
काहीच बोलायचं नाही हो.
जा रे देव का माणसाला. जा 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 काय जा 16 द्यायला लावतो. जा आता जा आता 500 म्हणून बघ. जा आता आता जा दे दे आता हो का 500 जा. परत पुढचे माणसं मी बोललो मी दे.
कितीला दिलो?
दिली भाऊ 1.22 आहे.
ओ, फोडा जाऊ द्या.
1.22 लागा.
हा दुधाला 15-16 लिटर पिळलेली, टायमाला 8 लिटर.
दुधाला कसे आहे? टायमाला किती ते? टायमाला 8. किती वेळ नाही?
8 लिटर तिसऱ्या नाही.
ए भैया त्याला फोडून दाखवा या इकडे तुम्ही.
तिसऱ्या नाही का?
हा
किती म्हशी आहेत अजून तुमच्याकडं?
आमच्याकडे 10 आहेत.
10 आहेत का?
भाऊ फोडून घ्या तुम्ही या समोर.
तर मित्रांनो, नळेगावच्या बाजारामध्ये परत एक म्हैस बघा. इलेली आहे का ही?
हा येईल.
इलेली म्हैस आहे, गावरान म्हैस आहे. गावरानच आहे की? कास बीस बघा जरा. फिरवा फिरवा फिरवा, कास बीस बघू द्या.
मला काय
ही मालक आहेत. दुधाला किती आहे ना?
दुधाला 3.5 3.5 लिटर दूध आहे.
जरा बोलावं
टायमाला 3.5 आहे का? वासरू काय पोटाखाली?
वाघार आहे.
वाघार आहे का? पोटाखाली वाघार आहे मित्रांनो. दुधाला 3.5 3.5 लिटर दूध देते. हेच आहे का वाघार? हो का, ही वाघार आहे.
हा, हेच बघा.
किंमत किती म्हणाला?
किंमत 70 सांगा.
70,000 का?
हा, टायमाला 3.5 लिटर दूध आहे.
आजच्या नळेगावच्या बाजारामध्ये भाव मात्र टाईट आहेत बरं का.
दुसरे नाही.
नंबर पाठाय का तुमचा?
हा, 9049287029.
सांगा बरं. नाव?
नाव मुस्तफा.
मस्त बघा, कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो, नंबर दिल्यात. पोटाखाली बी वासरू आहे, वगैरे आहे.
हा, बघा ना फोटो.
तर मित्रांनो, या म्हशीचा लाईव्ह सौदा होत आहे नळेगावच्या बाजारात. तुम्हाला मी लाईव्ह सौदा दाखवतो. मुर्रा आहे का जाफर आहे? मुर्रा आहे का? किती वेळ नाही? दुसऱ्या नाही का? दुधाला कशी आहे?
दुधाला 10 लिटर आहे दोन टायमात.
म्हणजे 5-5 लिटर देते म्हणा की. वासरू काय आहे का पोटाखाली का पण आहे?
वासरू आहे तानी.
वासरू आहे का? बरं बरं. किंमत किती म्हणलं?
किंमत 1.5 सांगितली.
1,05,000 का? नंबर सांगा बरं तुमचा.
नंबर 7498 43 2061.
हां हां. तर मित्रांनो, नळेगावच्या बाजारात मुर्रा म्हैस आहे नंबर 1ची, दुधाला पण चांगली आहे. सौदा चालू आहे का कसा आहे इथं? चालू आहे का? बरं बरं. म्हैस बघा मित्रांनो कसे आहे. आजचा नळेगावचा बाजार बराच टाईट आहे बरं का. दनादन दनादन म्हशी विकलाल्यात, नुसतं म्हशीची मागणी आहे.
हो काही वासरू आहे पोटाखाली.
हे राहू आधी बघ ना.
जवळ आलो मी. अहो, डांगा सांगा लागले लाख रुपये, 1.25 लाख रुपये लोक डांगाचे. पूर्ण उन्हाळा भागवायची म्हैस आहे, भेंडी आहे.
साहेब मनावर जवळ म्हणा चाचा, म्हणा तुम्हीच म्हणा. भरवसा एवढा द्यायला म्हणून म्हणा. भरोसा येऊ दुधाचा भरोसा नाही, आधी पिळायला घ्यायला घरी.
होय की मग पिळायलाच न्या म्हणालोय.
धंदेवाला नाही मी.
93 लास्ट तुम्हाला 95 गेले गेले, 93ला देऊ. 91ला ही मागा लागलेत म्हैस. हे माणसं विचारा कोण वाजे लागते तो.
मित्रांनो, गावरान म्हैस आहे नळेगावच्या बाजारामध्ये. दुधाला 2-2 लिटर देते म्हणते टायमाला. दुसऱ्या नाही का?
हा, दुसऱ्या ना.
किती सांगला लावायचे?
तिची 55 सांगलो.
55,000 का? तुम्हाला चारी बाजून दाखवतो आधी म्हैस बघा कशी आहे काय. जरा फिरवा बरं बाजूला जागेवर. फिरवा इकडे फिरवा.
कासाला चांगली आहे, दुधाला चांगली आहे. आंबुलग्याची 55 55 55.
नाव गाव सांगा.
समाधान मनोहर जाधव, राहणार आंबुलगा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
हां. नंबर सांगा.
9673211728.
तर मित्रांनो, नंबर आहे. नळेगावच्या बाजारात आले म्हैस, कॉन्टॅक्ट करून घ्या आणि आवडल्यास व्यवहार करून घ्या. मित्रांनो, अजून एक मुर्रा म्हैस आहे. म्हैस दाखवतो तुम्हाला. कासाला विसाला बघा कसे आहे काय. नळेगावच्या बाजारात मुर्रा जातीची म्हैस आहे. गाभण आहे का कसे? गाभण आहे का? किती वेळ वेतन आहे?
ही बी तिसऱ्या.
तिसऱ्यानाच आहे का? हिची किती सांगला?
ह्याची 80,000.
80,000 का? दुधाला कसे आहे?
दुधाला 4.
4-4 लिटर टायमाला आहे. तर मित्रांनो, 4-4 लिटर टायमाला सांगलेले आहेत. नळेगावच्या बाजारात बऱ्याच म्हशी आल्यात आज. बाजार पण टाईट आहे. नंबर सांगा परत एकदा.
8261073378.
पंढरपुरी म्हैस आहे, नळेगावच्या बाजारात आले. बघून घेऊ आपण, कास बीस बघून घ्या कसं आहे काय नाही, दुधाला कसे आहे काय नाही विचारू आपण. भैया, तुमच्या का म्हैस पंढरपुरी जात आहे का? दुधाला कसे आहे ना? दुधाला कसे?
दुधाला 4-4 लिटर पिळली.
4-4 लिटर आहे का? आता किती वेळ येता नाही ना?
तिसऱ्या ना.
तिसऱ्या नाही का? गाव आहे का? किंमत किती म्हणलो?
किंमत 85,000.
85,000 किंमत सांगलो का? तर मित्रांनो, 85,000 किंमत सांगलेल्या. नंबर सांगा बरं तुमचा.
8261073378.
कॉन्टॅक्ट नंबर घेतला आहे, आवडली तर फोन करा मित्रांनो. गावरान म्हैस आहे, पोटाखाली वासरू आहे. वासरू काय हो पोटाखाली? हो.
हल्ली का ती?
किती सांगला तो हिचे? किती सांगितलं तो?
किंमत सांगितली 55,000.
55,000 का?
48ला देऊन टाकली.
विकली का 48,000?
हा, ऐकली.
दुधाला कशी आहे?
2.5-3, 2.5-3 आहे.
2.5-3, 2.5-3. अच्छा. किती वेळ वेताना? किती वेळ वेताना होती?
दुसऱ्याला.
दुसऱ्यानं का? तर मित्रांनो, गावरान म्हैस आहे. किती वेळा नाही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? पोटाखाली काय आहे?
काय नाही, टाकलो, वगार दिली होती.
गाभण आहे. वगैरे दिली का? दुधाला कशी होती?
3-3 लिटर दिली.
टायमाला 3-3 लिटर.
पहिल्या वेळा हा.
आता कितीला इकलो हिला?
तिला आता 54,500ला विकलो.
54,500ला का? नळेगावचा बाजार आहे मित्रांनो म्हशींचा. तर मित्रांनो, ही एक म्हैस आहे, पोटाखाली वासरू आहे. हिचा पण सौदा चालू आहे नळेगावच्या बाजारामध्ये. नळेगावचा बाजार आज म्हशीसाठी टॉप भरला आहे. बाजार असं टाईट आहे एकदम. तर बघू, विचारू म्हशी दुधाला कसे आहे काय नाही. भैया, किती सांगला आहे म्हशीचे? 61,000 का? कोण्या जातीमध्ये मोडते ना? गावरान का? दुधाला कसे आहे?
3-3 लिटर आहे.
3-3 लिटर आहे का? पोटाखाली वगार आहे का? तर मित्रांनो, नंबर सांगा तुमचा.
7350658269.
नाव?
खुशाल कातकडे.
गाव?
सोनखेड, तालुका अहमदपूर.
तालुका अहमदपूर का? काय म्हणते मग नळेगावचा बाजार?
बरा आहे म्हशी बघून.
सौदा होत होता पण सौदा कॅन्सल झाला. मित्रांनो, नळेगावच्या बाजारात हलगट आले रेडा, नागपुरी जातीचा रेडा आहे. नागपुरी जातीचाच आहे की भैया? लावणीचा रेडा आहे. किती सांगलो?
1,10,000.
1,10,000 का? नाव आणि नंबर सांगा बरं तुमचं.
87 66 88 0515.
नाव?
रवी नरसुदुड्डे, कोळगाव, तालुका रेणापूर.
तालुका रेणापूर का? एकच आणला का? तर मित्रांनो, रेडा बघा कसला आहे. लावणीचा रेडा आहे, नागपुरी जातीचा आहे. किंमत बघितली तुम्ही नळेगावच्या बाजारामध्ये.
जर कोणाला रेडा पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करून घ्या, नंबर पण दिलेला आहे त्यांनी. किती सांगला विजय?
सांगायची एकदा.
1,10,000 का?
हां.
किती वेळ नाही?
दुसऱ्या नाही.
दुधाला?
चार चार.
टायमाला चार का? किती वेळ तर नाही?
दुसऱ्या.
इथं चालू कसं होता?
हा, इथं चालू आहे. काय तर तिथं चालू आहे सौदा.
घेतलो?
हे घेतलो.
कोणची?
इकलो आपली.
जिंकलो का?
हा.
तर मित्रांनो, या म्हशीचा सौदा होणार आहे. तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवतो या म्हशीचा. तुम्ही फक्त सौदा बघा लाईव्ह. नळेगावच्या बाजारात आलो आपण. आज बाजार चांगलाच भरला नळेगावचा म्हशीवाचा.
बोला.
एक कमीला म्हैस द्या आम्हाला, जाऊ.
एक वरीला बोलूच नका.
ते काहीच बोलत बस नाही. नाही नाही.
हा, दिला सोडला मी.
दिला सोडला आता.
माणसावर.
जा.
आता जावा मामा. जावा मला बरं, जावा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
धंदा चालू आहे.
माझं म्हणणं फायनल जर द्यायचं असलं तर तुम्ही द्या. ऐकून घ्या, एक वरी म्हणा, दोन वरी म्हणा.
व्हिडिओ चालू आहे, धंदा चालू आहे.
काय? 500 कमीला जमतंय का? नाही नाही. मग जाऊ जाऊ.
नाही, नको. हे जाऊ दे, खाली खाली. ऐका. पळायला काय झालं? दुखायला काय इथं?
500 कमी.
काय करायला त्यानं? काय करायला तुमचं? काय फोडून घ्या.
नाही होईना.
या उगा
नाही होईना हो. म्हणले तर काय झालं? 95ला द्यायच्या म्हणले.
भरतीला.
भरती कोण म्हणले?
म्हणले.
त्यांच्या पैसे घ्या. कोण मालक आहे?
जायच्या गावाला तिकडे जायचे.
कोण मालक आहे तिथं घ्या. भरती म्हणणारे पैसे. मालक सोडून उगाच दुसरीच काय बी बोलला तर काय होईल? हा, हे कसं आहे, पळा. हा, कमी व्हायचं नाही.
तर मित्रांनो, या म्हशीचा लाईव्ह सौदा चालू होता नळेगावच्या बाजारामध्ये. बऱ्याच वेळ झाला.
या इकडे या. इकडे इकडे या. इकडे इकडे. वाळी. ठेव का? या इकडे या इकडे.
सौदा लाईव्ह होता मित्रांनो. किमतीमध्ये कमी जास्त होत राहते.
पंढरपूर आहे का नागपूर आहे? पंढरपूर आहे का नागपूर आहे? म्हैस बघा मित्रांनो कसे आहे. टायमाला किती म्हणले वहिनी दूध?
3 लिटर दूध.
टायमाला 3 लिटर म्हणले का? कुठल्या जातीची म्हैस आहे ही?
शिंगाळू जातीची म्हैस.
शिंगाळू म्हैस आहे का? शिंगाळू म्हैस आहे. टायमाला 3-3 देते. 14 बघा.
3-3 लिटर दूध कुणाला 2 महिने झाले येऊन समोर आहे तुमच्या. बोलो बोलो, कशाला येतं बोलो. तुम्ही दाखवा पक्का. न्या. दुसरं बोलायला इथं सौद्यात चालू आहे. थांबा जरा. गेलं ती तेव्हा टिकली. असलं तुम्ही कळत्या माणसानं असलं मागू का? म्हैस बघा हो का? हे दाखवा म्हैस.
मग आता नाही, आता लिमिटच्या वर चालली.
3 लिटर दुधाची गॅरंटी पक्की. कुणाला बी 5 रुपयावर देतो. 3-3 लिटर दूध दिली तर. नंबर घ्या, आपल्याकडे म्हशी असतात. नंबर सांगू का? 9403114284. लखन शिवाजी चव्हाण, राहणार पानगाव. गॅरंटेड म्हशी. हा बाई वासरू आहे. अरे अरे
कसा सौदा?
होय, कसं द्यायची म्हणे असं?
सांगितलं असं.
द्यायच्याच पक्क.
द्यायचं सांगितलं म्हणले म्हणून उपयोग नाही. 3 लिटरची गॅरंटी 1 रुपयावर. झाला बी कुणाला बी नाही जुनं त्याच्या ऐकत नाही. 1 रुपया द्यायचं, हेच 500 द्यायचे जर दूध नसलं तर.
द्या.
2 महिने झाले, दोन.
पार्टी बी असली तर मिळत नाही हो.
पांढऱ्या तोंडाचं काय करायचं ते?
नाही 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 नाही, दुधाला चांगली आहे म्हणाला म्हणून.
ना, दुधाला 3-3 लिटर 10 रुपयावर न्यायची. 3 लिटर दूध दिले तर घेऊन जायची. कुणाला फसवून कुणाच्या का चोरी. हा, 55 म्हणलो. 60-65 खोटे.
तर मित्रांनो, या म्हशीचा सौदा चालू आहे. शिंगाळू म्हैस आहे. नळेगावच्या बाजारात आले.
हे म्हणलं तर ते जाऊ माणसं ते जसं जा, त्याला नाही सांगितलं. काय करायचं सांग.
म्हणा जाऊ द्या, म्हणू का पक्क?
पक्क म्हण.
जाऊ द्या, काही बी ही म्हणायचं नाही, काही म्हणायचं नाही.
द्या उगा येड्याने करून माणसं.
काय काय चुकलं आमचं?
मी तीच दावलो की दावलो की आम्ही आता.
त्याला बी
कुठे बी गेलं तर पळसाला पानं तीनच आहेत.
चार चार.
कुठे जाऊ द्या, पळसाला पानं
दे रे.
आपल्याकडे चार आहेत पण.
द्या उगा जवळ यायचं, उगा तसं कर जाईन माणसानं.
दे रे ए, दे रे, तू आपलाच म्हणून.
होय.
आपला आहे म्हणून, जे आपला आहे म्हणून तुम्हाला म्हणा, दुधाला पक्की वागा. एक कायला बी कुणाला हे करू नका.
तुम्हारे की भेंडी रहती कभी.
तुला म्हणून म्हणा.
ए, द्या इकडे.
नाही नाही, असं नाही. असलं काही बी बोलायचं नाही हा.
काय आम्हाला जोड्या.
जाऊ द्या.
काय येड्याने करतोस की तू?
जाऊ द्या, इकडं आणा.
मागला का ह्याच्यापाशी?
काही बोलत बसायचं आता. ए, उगा बोलत बसायचं नाही. थोडक्यात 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 थोडं कुठं तर ऐकावं लागतंय, ऐकण्यात मजा राहते खरं.
नाही, मला परत नाही ठोकन कोराची खरी आहे. उगा घाटा करून देऊ लागलो मी. सातारबाई, महेश, पक्का दूध आहे म्हशी.
काहीच बोलत बसायचं नाही.
तू म्हणलास म्हणून मी ध्यान घालायला लावला.
तिथं लोकांचं नाही.
हा,
त्यानं का लोक नाही, हक्काने येते, इमानदारी नाही.
इमानदारी नाही द्यायचं.
गेलंय ना.
दूध जर त्यांना जर
ए, बोलवा त्यांना, बोलवा.